नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आता आपल्याला तक्रार सुद्धा दाखल करता येऊ शकणार आहे. आपला जर काही प्रॉब्लेम असेल किंवा काही अडचणी आल्या असेल, जसे की तुम्हाला पैसे आले नसतील, तुमचा अर्ज मंजूर झाला नसेल, इतर कोणतीही समस्या असेल तर त्याची तक्रार आपण आता दाखल करू शकणार आहोत. आणि अन्य जे काही बाकीच्या योजना आहेत त्या बाकीच्या योजनेबद्दल जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर त्याची सुद्धा तक्रार दाखल करायची असेल तो सुद्धा तुम्ही करू शकता. तर ही तक्रार कशी दाखल करायची आहे तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि आमच्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महिलांना एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. तसेच शेतकऱ्यांना फ्री वीज पुरवठ्याबद्दल एक योजना आहे, तसेच तरुणांबद्दल सुद्धा योजना आहेत आणि बऱ्याच साऱ्या योजनांची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. त्याचपैकी एक म्हणलं तर वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणारी सुद्धा योजना यामध्ये आहे. अशा प्रकारच्या भरपूर योजना आहेत, जसं की मुलींना फ्री सायकल किंवा फ्री शिक्षण योजना असेल तर या योजनेसाठी एक हेल्पलाईन नंबर आता देण्यात आलेला आहे आणि हा हेल्पलाईन नंबर आपण या ठिकाणी बघू शकता, अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर. आता इथे आपल्याला आपल्या ज्या काही समस्या असतील, तक्रारी असतील आणि काही माहिती हवी असेल तर आपण येथे संपर्क करून जाणून घेऊ शकता. परंतु नेमका आपल्याला संपर्क करायचा कसा आहे, कॉल करायचा, एस एम एस करायचं की दुसरं काही माध्यम आपल्याला यूज करायचंय, तर मित्रांनो आपल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपच्या माध्यमातून या मोबाईल नंबरवरती संपर्क आपल्याला करायचा आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला या नंबरवरती व्हॉट्सअपला हाय पाठवायचा आहे. जसं की आपण या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी साईडला आपण बघू शकता की जो काही नंबर आहे तर त्या नंबरवरती आपल्याला हाय असा मेसेज टाकायचा आहे. हाय मेसेज टाकल्याच्या नंतर अशा पद्धतीचा रिप्लाय आपल्याला येणार आहे. त्यामध्ये आपल्याला आपली भाषा निवडायची, आपण मराठी निवडूया. मराठी निवडल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला परत ऑप्शन येतात. ऑप्शन्सवरती आपल्याला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपला विभाग निवडायचा, मग नाशिक, अमरावती, नागपूर, त्यापैकी आपला छत्रपती संभाजीनगर निवडून घेऊया. निवडल्याच्या नंतर आपल्या समोर परत एक नवीन असा ऑप्शन ओपन होतं. त्या ऑप्शनला निवडावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला जे काही आहे तर समोर नवीन ऑप्शन ओपन होतात, ज्यामध्ये आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे. तर यापैकी आपण आपला जालना जिल्हा निवडून घेऊयात. जालना जिल्हा निवडून घेतल्याच्या नंतर लगेचच आपल्याला त्या ठिकाणी रिप्लाय येतो आणि त्यामध्ये आपल्याला आपला तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. तर आपण एकदा परत या ठिकाणी निवडावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपला तालुका निवडून घेऊयात, जो की आपला भोकरदन असणार आहे. भोकरदन निवडल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला नवीन ऑप्शन येतात येतात त्यापैकी आपल्याला परत एक ऑप्शन निवडायचं असतं. या ठिकाणी अशा पद्धतीचा ऑप्शन येईल, त्यामध्ये आपल्याला आपला लिंग निवडायचा आहे, मग पुरुष, स्त्री, इतर काय असेल ते, तर आपण पुरुष निवडूयात. पुरुष निवडल्याच्या नंतर आपल्याला परत थोडंसं या ठिकाणी वाट बघावी लागते. त्यानंतर परत आपल्याला ऑप्शन येतात. आपल्याला सिलेक्ट हे केल्याच्या नंतर आपल्याला आपली एज या ठिकाणी निवडायची. तर आपण एकोणतीस ते चौतीस या ठिकाणी या एज दरम्यान येत असल्या कारणाने आपण या ठिकाणी त्याला निवडून घेऊयात आणि सेंड करूयात.
त्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्या समोर ओपन होईल. निवडावरती सिलेक्ट हेअरवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या योजना आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे आणि सेंड आपल्याला करायचं. सेंड केल्याच्या नंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्या समोर येईल. माझी लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती, पात्रता निकष, आवश्यक कागदपत्र, त्याचबरोबर जे काही वेबसाईट आहे भरताना जर काही आपल्याला प्रॉब्लेम येत असेल अर्ज भरताना तर त्याबाबत आपल्याला या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्यानंतर खाली सिलेक्टचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला मदतवरती क्लिक करायचे. मदतवरती क्लिक करून आपल्याला त्या ठिकाणी त्याला सेंड करायचे. सेंड केल्याच्या नंतर आपल्या समोर लगेचच नवीन एक इंटरफेस या ठिकाणी ओपन होणार आहे. तो ओपन झाला की त्यावरती आपल्याला परत एकदा सिलेक्ट हेअरवरती क्लिक करून यावरती नेमकं आपल्याला काय समस्या हवी, लाचखोरी, भ्रष्टाचार, कागदपत्रांचा अभाव किंवा इतर माहिती, तर आपण इतर समस्या या ठिकाणी निवडूयात. इतर समस्या निवडल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी परत एक मेसेज येईल की ज्या जी काही तक्रार आहे तुमची ती नोंदवलेली आहे आणि तुम्हाला असं या ठिकाणी दाखवलं जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही एक तक्रार जी आहे ती इथे नोंदवू शकता आणि त्यानंतर त्यांच्याकडून तुम्हाला एक कॉल येईल आणि त्यानंतर तुम्ही त्यांची तुमची जी काही तक्रार आहे तर त्याबद्दल तुम्ही सविस्तर माहिती त्यांना सांगून आपली तक्रार या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने त्या ठिकाणी नोंदणी करून देऊ शकता. तर मित्रांनो, कायम एक लक्षात ठेवा, जो काही आपला मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एकसष्ट बहात्तर एकाहत्तर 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 हा जो काही helpline number आहे तर हा नंबर आपल्याला आपल्याला सेव्ह करायचा आहे आणि त्यावरती आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्क साधून आपली जी काही तक्रार असेल तर ती तक्रार त्या ठिकाणी नोंदवायची. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील आणि इतरही आपल्या बहिणींना शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.